त्या संदर्भामध्ये कालपासून गेवराई माजल गाव धारू आता आज मी परळी आंबेजोगाई हो या सहा नगरपालिकेच्या मिटिंगा आमच्या मराठवाडा सचिव जी पटवर्धन साहेब आमचे संपर्क प्रमुख डॉक्टर साहेब मोरे आम्ही सर्व जिल्हा प्रमुख अशा एकनाथजी शिंदे साहेबांच्या आदेशानुसार या मिटिंगा सगळ्या ह्याच्यामध्ये लावल्या आहेत आणि त्या मिटिंग घेत आज चौथी आजची आता दोन मिटिंग राहिलेल्या आम्ही महायुती म्हणून आम्ही या ठिकाणी जाणार आहे आणि महायुती त्या ठिकाणी आमची जर नाही झाली तर त्या पद्धतीने पक्ष पक्षप्रमुख ज्या आमचे नेते आदेश देते त्याप्रमाणे आम्ही त्या ठिकाणी लढणार आहे आणि पूर्ण ताकदीनं आम्ही या ठिकाणी युती नाही झाली तरी आमची तयारी असं आम्ही पक्षाला त्या ठिकाणी आमच्या वरिष्ठ नेत्यांना कळवलंय महायुती म्हणून पहिलं प्राधान्य आम्ही त्या ठिकाणी देणार आहे जर त्या ठिकाणी नाही झाली तर मग स्थानिक लेवलला त्यांची परमिशन करून आम्ही पूर्ण ताकदीने स्वतंत्र लढायची सुद्धा तयारी आमची आहे असं आम्ही आताच त्या मिटिंग मध्ये आमच्या वरिष्ठ नेत्या नेत्यांना ने त्या ठिकाणी सांगितलेलं म्हणून आज या ठिकाणी पत्रकार परिषद या ठिकाणी बोलवली आपण सर्वजण आला त्याबद्दल सगळ्यांचं मी या ठिकाणी आभार आहे थोड्या वेळामध्ये तुम्हाला सांगितलं आणि तुम्ही या ठिकाणी आलात तुमचं सर्वांचं प्रेम आमच्यावर आहे आणि इतक्या कमी कालावधी आलात त्याबद्दल बीड जिल्हा शिवसेनेच्या वतीनं सगळ्या जिल्हा प्रमुखांच्या तुमचा आभार मानल आता पटवर्धन साहेब या ठिकाणी आमचे बोल सर्वप्रथम सर्वांना जय महाराष्ट्र आताच आमचे जिल्हा प्रमुख अनिल जगतापनी आपल्याला सांगितलं की नगर परिषदेच्या निवडणुकीच्या संदर्भात तयारी लिहित आली बीड जिल्ह्यात जसं सहा नगर परिषद आहेत तर प्रत्येक नगर परिषदेची जाऊन बैठका घेऊन एक चाचणी मी करतोय उमेदवार असतील संदर्भात असेल किंवा उमेदवारांच्या या सगळ्या गोष्टीच्या चाचपण्याच्या प्राथमिक चाचणी दृष्टीने मी प्रत्येक नगर परिषद बैठक घेतोय आणि माझ्याबरोबर बीड जिल्ह्याचे संपर्क प्रमुख मोरे साहेब पण आहे काल आमचे देवराई माजोर गाव आणि धारू अशा तीन नगर परिषदेच्या इथे बैठका झाल्या आज इथं आता बीड जिल्ह्या बदडी आणि आंबेडकर अशा तीन नगर परिषदेच्या बैठका आज करणार आहे आणि मी नंतर उद्या दोन दिवस मी अशाच प्रकारे धाराशिव जिल्हा आणि त्याच्यामुळे अजून दोन दिवस लातूर जिल्हा अशा तीन जिल्ह्यातल्या प्रत्येक नगर परिषदेमध्ये मी आढावा बैठक घेऊन प्राथमिक चाचणी करण्याचं पक्षाच्या आदेशानुसार आपण कार्यक्रम लावू आता विषय आहे प्रत्येक ठिकाणी चर्चेत हे आढळून आलं की आपले सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यांची मनस्थिती अशी आहे की शक्यतो आपण इथे बरोबरच युती करूनच आपण निवडणुकीला समोर जाय जायला हवं तर आपल्याला चांगलं यश मिळू शकतं आणि प्रत्येक ठिकाणी भरवा पटवू शकतो असं एकूण सर्वांचं मत असं एक लक्षात आलेलं आहे सगळ्यांची चर्चा करायला आणि शेवटी जे निर्णय आहे वरिष्ठ त्यांचे जे आदेश असतील पक्षाचे त्याप्रमाणेच आम्ही निवडणुका लढवू पण जसं आमची मानसिकता जी खालची सगळे कार्यकर्त्यांची पदाधिकाऱ्यांची अशी आहे की आम्ही युतीचाच लढू आणि समजा युती नाही झाली तरी आम्ही स्वबळावर सुद्धा लढून भगवा फडकू असं आम्ही सगळ्यांनी संकल्प आज पदाधिकाऱ्यांनी प्रत्येक बैठकीत पदाधिकारी असतील किंवा कार्यकर्ते असतील सगळ्यांनी एकमताने असं आपला अभिप्राय मांडलेला आणि हे अभिप्राय आम्ही वरिष्ठ नेत्यांना आमचे कळू आणि सध्या वातावरण एकदम सगळीकडे चांगलं दिसतंय महायुतीच्या कडून सगळ्या जनतेचा कल दिसतोय आपण महायुतीच्या सरकारने विविध विकास काम जे प्रत्येक ठिकाणी राबवली चालू आहे त्याचा फायदा निश्चितच येणार आहे या नगर परिषद निवडणुका असतील जिल्हा परिषद निवडणुका असतील किंवा जिथे महापालिका निवडणूक आहे जसं बीडला नाही आहे तर जिथे महापालिका निवडणूक असतील तिथे सर्व ठिकाणी त्याचा फायदा होईल म्हणून आम्ही आता पूर्ण तयारीने सगळे निवडणुकीच्या कामाला भाग घेतो आता जागा झाली तर जागेच्या बाबतीत वरिष्ठ पातळीवर

पक्ष पक्षाच कार्य असं या पद्धतीने चालत असतं जिथे जिथे आपल्याला ज्या ज्या पदाची किंवा ज्या ज्या कार्यदक्ष लोकांची गरज पडते शेवटी पक्ष म्हणजे काय एक आपली जसं आता तुम्हाला उदाहरण सांगतो जसं कंपनीचं जसं म्हणतंय कॉर्पोरेट सेक्टरमध्ये कसं असतं कंपनीचे वाढ केव्हा होतील तेव्हा त्याची सेल वाढतो सेल वाढतं म्हणून मग शेल वाढवण्यासाठी कसं ज्याचं जर त्यांना माणसं लागतात तसे त्याचे ते एक्सपान्सन करत जातात नाही तसे पक्ष असं इथं विचारांचं एक्सपॉन्शन करावं लागतं इथं विचारांची मार्केटिंग करावी लागते आणि ह्या विचारांची मार्केटिंगला पोहचण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त चांगले लोक आपल्याला विचारांचे मार्केटिंग करण्यासाठी जेव्हा जेव्हा गरज पडेल त्या पद्धतीने आपण असं त्याला काय फॉर्म्युला किंवा असं नाही किंवा एवढेच लोक असतील किंवा एवढे असतील असं काही नाही तेव्हा तेव्हा पक्ष तसं निर्णय घेत असतो असं त्याच्यात काही फॉर्म्युला नाही दोनच असतील किंवा येणाऱ्या काळ अजून होतील असं काही जिथे गरज भासली पक्षाला की संघटनेच्या दृष्टीने की संघटनेच्या हिताच्या दृष्टीने संघटनेच्या दृष्टीने पक्षाला असं वाटेल तेव्हा त्या त्यावेळी आपण त्याच्या योग्य व्यक्तीला ते आपण आता आपण आता कसं आहे जरी अधिकृत नोटिफिकेशन निवडणूक आयोगाचं निघाला नसेल तरी सुद्धा प्रिंट मिडिया असेल इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल त्यांच्या माध्यमातून एक असे संकेत मिळत आहे की नोव्हेंबर मध्ये नगर तीन टप्प्यात निवडणुका होतील की नोव्हेंबर मध्ये नगर परिषद आणि नगरपालिकेच्या निवडणुका होतील डिसेंबर मध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होतील आणि महानगरपालिकेच्या निवडणुका जानेवारी मध्ये या दृष्टिकोनातून आपण पहिला टप्पा जो आहे नगर म्हणून आता ह्या टप्प्यात आम्ही फक्त नगर परिषदेचं ही निवडणूक झाल्यावर मग आम्ही जिल्हा परिषद महानगरपालिका तसं ते आपलं सगळ्या निवडणुकीसाठी आपण पहिल्यापासून आपली बांधलेली हे चालूच आहे पण आता जसे आपण बघतो ना परिषदे की पहिला पेपर मुटलाय त्याचा पहिला अभ्यास करा पेपर मुटलोय त्याचा अभ्यास सत्तेतले जे पक्ष आहेत त्यांनी नगरपालिकेच्या मीटिंगला सुरु केल्या म्हणजे कोणते इलेक्शन आधी येणार आहे तुम्हाला लक्षात येईल यांच्या माध्यमातून आपल्याला कळत की नोव्हेंबर मध्ये नगर परिषद आमच्या जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिकेच्या त्या सगळ्यात आहेत पंचायत समिती उमेदवार बी आपल्याकडे जिल्हा परिषद ची बी आहे काही दोन तीन सर्कल आहेत ते ज्या काय सगळ्या सर्कलच्या साठ ते साठ सर्कल आले ना पण बीड तालुका असेल मांजळगाव असेल केज असेल ग असल या ठिकाणची उमेदवारी बऱ्यापैकी त्या ठिकाणी आलेली म्हणजे आम्ही दोन्ही घेऊन चलतो आज आम्ही इथं मीटिंग मध्ये दोन्ही स्थानिक स्वराज्य म्हणून मीटिंग घेतली नगरपालिका पहिली जिल्हा परिषद पंचायत समितीला ताकदीने उतरायचे हे बी विषय आमच्या आता नगर नगराध्यक्ष जे होते त्यांनी सुद्धा रात्री साहेबांच्या मुलं कधी घेतलं कारण प्रत्येकाला अधिकार आहे नगरपालिकामध्ये नगराध्यक्षपद मागायचा प्रत्येकाला अधिकारी नगरसेवक आपल्याला व्हायचा आहे आपल्याला वार्ड मागायचा जागा मागायची असे तीन नाव नगर अध्यक्ष आमच्याकडे आलेले आहेत प्रियंका गायकवाड वरमारी एक आलेले शीतल प्रतीक कांबळे एक आलेले आहेत मंदाबाई मारुती जाधव आहे अजून दोन नाव येतील काही दिवसात आता हे जमा जसं जर टक्काजवळ जवळ जाईल तोपर्यंत त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी उमेदवारी एक एक कशा होतील आजच्या आमच्या पदाधिकाऱ्यांनी जी मागणी आमच्या नेत्यांनी केली ह्या तीन जणांनी त्यांनी मागणी या ठिकाणी केली महायुती म्हणून पहिलं एकनाथ शिंदे साहेबांनी आम्हाला सांगितलंय की पहिलं प्राधान्य महायुतीला द्या महायुतीमध्ये कुणी जर एखादा आलं तर जे राहिलं त्याच्या बरोबर करा जर कुणी नाही आले तर स्थानिक लेव्हलला ज्यावेळेस आपल्याला काही निर्णय घ्यायचा त्यावेळेस आम्ही तुम्हाला सांगू काय करायचं त्यावेळेस पण आम्ही तयारी सगळ्या पद्धतीने ठेवली महायुतीमध्ये राहायची ठोली त्याच्यातली आरती झाली महायुती त्याच्यात बी ठुली आणि स्वतंत्र लढायचे ती बी आम्ही तयारी हे तुम्हाला मी एका वाक्यात सांगतो युती झाली तरी भगवा फडकणार युती नाही झाली तरी भगवा फडकणार आणि कुठल्याही परिस्थितीत भगवा फडकणार त्याचं कारण एवढंच सांगतो गेल्या वेळेस नगरपालिकाला भाजप सेनेची युती होती एबी फॉर्म देताना त्यांनी दहा मिनिटं असताना युती तोडलेली तेव्हा सांगतो गोंधळ झाले आता त्या गोंधळामध्ये आम्ही फसणार नाही आणि पूर्ण यंत्रणा उभा करणार आहे जसं साहेब म्हणले टार्गेट आम्हाला आता असं त्यांनी सांगितलं की बावन नगरसेवक बावन टार्गेट कशी आपली ताकद किती वाढत तिथं ताकद पूर्ण लावा आपले दहाचे वीस आणि वीस चे पंचवीस होते तिथं लावा म्हणून आम्ही पूर्ण ताकदीनं आता छत्तीस नगर नगरसेवकाची तयारी आमच्या या ठिकाणी झाली त्याच्यामधला छत्तीस नगरसेवक तुमच्याकडे किती आहे हा प्रश्न तुम्हाला विचारता पण आज लढत असताना आपण पूर्ण ताकदीने किती लढतो त्यामध्ये ए बी सी त्या नगरसेवक येणार आहे मग आपल्याला कोणाला किती ताकद द्यायची कोणाला कशा आहे म्हणून आम्हाला जे पक्षाने सांगितलं महायुतीच्या माध्यमातून तुम्ही आणि महायुतीमध्ये बी करताना आम्ही अंगात आणणार नाही जे आपली ताकद आहे तेवढाच आम्ही त्या ते जर आम्हाला ह्याच्यामध्ये घेतलं महायुतीमध्ये आणि त्याप्रमाणे आमची जी इच्छा आहे त्याप्रमाणे आम्ही भाऊ आम्ही त्या ठिकाणी करणार नाही पण आमचा स्वाभिमान त्यांनी ठोला तर नक्कीच आम्ही त्याबरोबर त्या ठिकाणी राहू आणि महायुती म्हणून पुढे जाऊ आणि महायुतीचा भगवा शंभर टक्के कडक या ठिकाणी आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला हे दिसून घे बावन्न जागा आहे नाही नाही तुम्ही ऐकलं नाही बावन जागा आहेत छत्तीस जागेची आमची तयारी आता झालेली बाकी ओरडीत अजून तर बी लागला नाही ना बाकी हा बावन उमेदवार उभा करू आम्ही पण तुम्ही म्हणता बावन येणार आहेत का जसं आमदार म्हणले आमचे पन्नास येणार तसं मी म्हणणार कारण दोन का सोडले हे बी कळा ना आम्हाला पण एक सगळ्यात महत्वाचा विषय आहे की आम्ही भावन उभा केलं तिथं आमची कॅपॅसिटी किती किती ताकद आहे त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी ती तेवढीच ती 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 ताकद लावू पण प्रत्येक बूथवर आपला प्रतिनिधी असावा ही भावना आमची राहणार रह। आहे आणि ह्यामध्ये शिवसेना भाजप लढत असताना ह्या शहराची परिस्थिती बघितली इथं मुस्लिम समाज पाच पाच साठ हजाराच्या जवळपास आहे बाकी इतर समाज वेगळ्या वेगळ्या पद्धती आता काही काही वार्डामध्ये मुस्लिम समाजाचं आम्हाला धनुष्यबान घेणार नाही ना मिळणार ते प्रॅक्टिकल आम्ही काय खोटं थोडंच बोलणार पण त्या ठिकाणी बी आमचे कार्यकर्ते आहेत पण ला बावन, बावन आम्ही कम्प्लीट करायचं शंभर टक्के करणार आहे पण टार्गेट जसं आमच्या पक्षाने जसं पंतप्रधान साहेबांनी सांगितलं की उगाच बमल सगळ्याकडे फिरण्यापेक्षा आपली मेन ताकद आहे तेवढं टार्गेट करा तेवढं आज आमचे दहा येतील पंधरा येतील उद्या तीस होतील पुन्हा पन्नास पंधरा वर्षीने बावन्न यह पद्धति ने हमें क्या ठिकाने चलना जैसा जो कार्यकर्ताओं की निवणु है तो क्या आने वाले चुनाव के अंदर कार्यकर्ता है तो क्या इनको आने वाले चुनाव के अंदर मौका दिया जाएगा सौ आने वाले चुनाव में सर्व सामान्य शिवसेना में सर्व सामान्य कार्यकर्ते बड़ा कार्यकर्ता है इसलिए सर्व सामान्य निवड़ूक होंगी को कोई आ सकता है में अच्छा उम्मीदवार मिलता है तो उसका भी विचार करना चाहिए उसका भी सोचना चाहिए वो जबकि जब जस जब, जब पोजिशन बनेगी वैसे वैसे इलेक्शन जाम आगे जाए मैं बोलतो होता दोन नंतर मी बाळासाहेबांचा सा शिवसैनिक आहे शिंदे साहेबांचा सा संपर्क प्रमुख आहे शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना अधिक वर्ष त्यांनी जे काम केलेला आहे जे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या जनतेने ओळखला आणि पदी त्याच्यामुळे महाराष्ट्रातली जनता शिंदे शिंदेसाहेबांवरती बेहत्तर खुश आहे मी मुंबईमध्ये मानपूर आणि शिवाजीनगर विभागाचा मी विभाग प्रमुख असल्यामुळे मुंबईमध्ये मानपूर आणि मध्ये आठ नगरसेवक जागा आहेत त्याच्यातले जा सहा समाजवादीचे आहेत त्या समाजवादीमधून सहा लोक शिंदे साहेबांच्या कामावरती खुश होऊन ती आपल्याकडे आलेली असं मुस्लिम आणि हिंदू असला भेदभाव राहिलेला नाही त्याचं कारणच असं आहे की शिंदे साहेब अत्यंत चांगल्या पद्धतीने समावून घेत आहेत तसंच मला हे सांगायचं आहे की बीड मध्ये पाचशे करोड निधी दिलेला पाचशे ची ह्या बीड मध्ये काम झालेले आहेत नगरपालिकेला नगरपालिकेला आणि नगरविकास नगर विकास मधून झालेले पत्रकार म्हणजे तुम्हाला याचा अर्थ असा होतो हो। हो। हो की आम्ही आमदारकीला तुमच्या बरोबर आहोत लोकसभेलाही तुमच्या बरोबर आम्ही राहिलेलो आहोत म्हणून हे कार्यकर्त्यांचं इलेक्शन आहे तर या कार्यकर्त्यांना जर गुप्त माप आमच्या दिलं आम्हाला एक दोन सीट वाढवून द्यायला पाहिजे अशा जर दिल्या तर आणखी कार्यकर्त्यांचा खुश होऊन तुम्हाला आम्ही चांगल्या पद्धतीचा रिझल्ट देऊ शकतो आणि शिंदे साहेबांच्या कामावरती सगळे खुश आहेत आपण सुद्धा सगळे पत्रकार आहात हे पत्रकारांचं पत्रकारां मनापासून अभिनंदन करतो की तुम्ही या ठिकाणी आलात आणि आमची सगळ्यांची बाईट घेतलेली आहे तर चांगल्या पद्धतीने खरी माहिती जनतेपर्यंत पोहोचवावी अशा प्रकारची मी विनंती करतो आणि या ठिकाणी संपर्क प्रमुख घ्या नात्याने मी थांबतो अजून कोणाला हे विचार फक्त आमचं प्रेक्षक आहे